जळगाव जिल्ह्यातील Chopda तालुक्यातील आपण आज लासूर या गावी आलो आहोत, कारण की सध्या गणरायाचे दिवस चालू आहेत. जिकडे तिकडे गणरायाची मोठ्या प्रमाणावर अ, स्थापना झालेली आहे. काही ठिकाणी अ, पाचव्या दिवशी गणेशाचे विसर्जन होत आहे, काही ठिकाणी सातव्या दिवशी विसर्जन होत आहे. परंतु अ, लासूर येथील जे गणपतीचं जे एक मंदिर आहे ते अहिल्याबाई होळकरांच्या कारकिर्दीत बांधलेलं एक मंदिर आहे, पुरातन मंदिर आहे. या मंदिराला इतिहास लाभलेला आहे. त्या मंदिराची विस्तृत माहिती आपण काही भक्तगण आहेत त्यांच्याकडनं तर जाणून घेऊ. परंतु जे अहिल्याबाई होळकर होतं त्यांच्या जी कारकिर्दी होती त्या कारकिर्दीमध्ये लासूर येथील त्यांच्या गणपतीची अ, स्थापना केली व विधिवत पूजा करून आज अ, च्या घडीला ते गणपतीचं मंदिर ज्या काळी जसं होतं तसंच त्या त्या स्वरूपात आज ते मंदिर आपल्याला पाहावयास मिळतो आहे. नवसाला पावणारा गणपती म्हणून त्यांची एक वेगळी ख्याती आहे. आपल्यासमोर एक अ, त्यांच्याविषयी काही माहिती आहे, गणपतीविषयी काही माहिती आहे, ते आपण का त्यांच्याकडनं जाणून घेऊ. आपल्या येथील Chopda लासूर येथील जे लोकमतचे पत्रकार आहेत त्यांच्याकडनं काही माहिती घेऊन अ, माहिती घेऊ की जे अ, साखरबावली गणपती म्हणून जे प्रसिद्ध आहे किंवा साखरबावली कोणत्या स्वरूपात हे नाव पडलं, हे असे अनेक प्रश्न या निमित्ताने उपस्थित होते. आपण त्यांच्याकडनंच काही थोडी माहिती घेऊ. अ, आजोबा, आम्हाला एक सांगा की हा जो नवसाला पावणारा गणपती साखरबावली अहिल्याबाई होळकरांच्या कारकिर्दीत हे जे मंदिराची स्थापना केली याबाबत आपण काय म्हणाल?
पूर्वी सतराशे सत्तावीसपासून मावड म्हणजे मध्य प्रदेशातलं मावड होतं. महाराष्ट्र, गुजरात ह्या स्टेटमध्ये अहिल्याबाई होळकरांची स सत्ता होती आणि त्यांना आता तसं लासूर बघितलं आपल्या लासूर लासूरमध्ये पुरातन खूप वस्तू आहेत. पु पुरातन वस्तू अतिप्राचीन नाटेश्वर मंदिर घ्या, विजयदुर्गचे किल्ले घ्या, सतराशेंचा किल्ला घ्या, अतिप्राचीन तलाव घ्या लासूरमधला, त्याच्यानंतर गडी घ्या, त्याच्यानंतर पा घोड्या घोड्यांच्या पागावाडा घ्या. या लासूरच्या अशा ऐतिहासिक वस्तू आहेत. आणि लासूर गावापासून उत्तरेला ही साखर बाहुली म्हणून हे जे पायविहीर आहे, तर ही वे पायविहीर सतराशे सत्तीस सत्तावीसमध्ये जेव्हा अहिल्याबाई होळकरांची स्टेट होती त्यांना तिकडनं मध्य प्रदेशमधून महाराष्ट्रात येण्यासाठी हा सगळ्यात जवळच्या लासूर गावापासून सर्वात मोठं तालुक्यातलं मोठं गाव लासूर आहे आणि त्या लासूर गावात हा पायरस्ता होता. मग त्यांच्याकडे राहायचा लवाजमा, त्यांचे प्रवासी, त्यांचे त्या टायमाला वाहतुकीची व्यवस्था म्हणजे काय होतं, उंट, ते त्याच्यानंतर घोडे, खेचर, गाढव आणि यांच्यासाठी त्यांना ह्या चाळीस पन्नास किलोमीटरमध्ये आनेर नदीपासून तापीपर्यंत पाण्याच्या पिण्याची व्यवस्था नव्हती आणि पाण्याच्या पिण्याची व्यवस्था भागवण्यासाठी त्या काळी अहिल्याबाईंनी ही साखर बाहुली म्हणजे सा त्याला आपण म्हणतो सा साखर बाव किंवा बारव, बाव किंवा बारव हे मराठी शब्द आहे आणि साखर बाहुली याचे हे अपभ्रंश झाला आहे कशाच्या, बाव किंवा बारवच्या.
तेव्हा होती जे गुलाम खान ठोके जे होते त्यांचे तिथं इथं थोडं यांच्याकडे काम दिलेलं होतं नंतरच्या काळामध्ये, ते सतराशे अठराशेच्या याच्यामध्ये उत उत नंतर. तर तेव्हा त्यांनी काय तिथे हिंदू आणि मुस्लिम दोघं राहायचे आणि हिंदू आणि मुस्लिम राहिल्यामुळे हे तुम्ही हिंदीमध्ये बघा तर बावळी म्हणता आणि मराठीमध्ये म्हणता बाव किंवा बारव. तर बाव किंवा बारवच्या अपभ्रंश होऊन बा साखर बाहुली होऊन गेलेलं आहे. बाहुली हा अपभ्रंश आहे. तर तेव्हा तेव्हा काय होतं की त्या लोकांना चांगलं पाणी मिळावं म्हणून पा क- खडकातनं जे पाझर होते, खडकातनं जे पाझर, त्याच्यानंतर जे चांगलं खडकातनं येणारं पाणी आहे ते गोड पाणी होतं.
एक सांगा की हा जे साखर बाहुलीचा जो गणपती आहे, मानाचा गणपती, याबाबत आपण काय म्हणाल?
हां हा हा जो गणपती ह्या हा त्या टायमाला त्या लोकांना त्यांची ते गणपतीला खूप मानणारे लोक होते आणि पेशवेकालीन स तेव्हा व्यवस्था होती. आणि पेशवे हे गणपतीला आपण गणपती पाहतो, गणपती जे गण पुण्यातलं आहे तर पेशवे गणपतीला मानणारे होते आणि त्यांच्यामुळे पेशव्यांचे ते आधिपत्य होतं आणि त्या आधिपत्यामुळेच इथं सुद्धा त्यांनी गणपतीची स्थापना केली. काही ठिकाणी तसं बघितलं गेलं अहिल्याबाई होळकरांनी महादेवाची पूजक होती अहिल्याबाई होळकर, पण सत्ता त्यावेळी पे पेशव्यांची असल्यामुळे त्यांनी इथं गणपतीची स्थापना केली आणि इथं ते गणपतीच्या पूजाविधी वगैरे तिकडनं जेव्हा त्यांचे जे सगळे यायचे तेव्हा ती इथं ते गणपतीची पूजा वगैरे करायचे ते लोक.
आपण अजून थोडी याबाबत माहिती घेऊया. आपल्यासोबत विश्वास महाराज म्हणून जे प्रचलित आहेत लासूरमधून, त्यांच्याकडनं काही माहिती घेऊ की हे जे साखरबावली हे पुरातन वास्तू आहे, याला या गणपतीच्या म- मंदिराला कुठंतरी शासनाकडनं निधी अपूर्ण पडतो किंवा निधी मिळत नाही, किंवा ही जी आता ही जी जुनी वास्तू आहे ही कुठंतरी पडक्या अवस्थेत होते, जीर्ण होते, याबाबत आपण काय म्हणाल?
हां, हे जे मंदिर आहे साखरबावली मंदिर आमच्या लासूर गावामध्ये, हे पुराण मंदिर आहे, पण गावाच्या लोकांनी थोडीफार मदत करून आम्ही त्या मंदिराचे थोडं बांधकाम काही नक्षी वगैरे केलेली आहे. व गणेश चतुर्थीला, संकट चतुर्थीला इथं भक्तजन येतात व दिवसभर पूजा पाठ चालतात आणि सर्व लोक रोज इथं दर्शनाला येतात. भरपूर गर्दी आमच्या मंदिरात राहते. गणपती जो जो मान मागितला तो प्रसन्न करून आपल्याला देतो, असा प्रसाद हा गणपतीचा आहे.
आपण पाहू शकतो की आता सध्या पुरातत्व विभागाकडनं काही स्थानिक आमदारांनी जर पाठपुरावा केला तर निधी उपलब्ध होतो. यासाठी स्थानिक आमदारांकडनं आपल्या काय अपेक्षा आहेत?
हां, आमदार साहेबांनी काही थोडाफार निधी दिला तर आम्ही याचे काम पूर्णत्वाकडे नेऊ. भिंत बाकी आहे, काही इथं मध्ये प्लास्टर करायचे आहे. कधी शासनाने आम्हाला मदत केली तर आम्ही आम्ही मंदिराचे भव्य दिव्याने हे करून टाकू इथं मंदिराला.
नक्कीच आपण पाहू शकतो की सध्या साखरबावलीच्या जो गणपती आहे किंवा साखरबावलीची जी जी या वास्तू आहे ती कुठेतरी पडक्या स्वरूपात होते. कुठेतरी याला शासनाने भरपूर निधी द्यावा व गणपतीचे जे म- मंदिर आहे हे सुशोभित कसं करता येईल याकडं स्थानिक आमदारांनी जर लक्ष दिलं तर अधिक चांगलं होईल, असंच गावकऱ्यांचं एकंदरीत मत आहे. Video journalist Atmaram Patil, news uncut, Chopda.